New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी अतिक्रमण काढताना महापालिकेचे मिळकत अधीक्षक श्रीकांत पाटील यांना झालेल्या धक्काबुक्कीचा निषेध करीत महापालिका कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी सकाळी अर्धा तास जोरदार निदर्शने केली. याबाबत संबंधितांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. इचलकरंजी महापालिका सर्व कामगार संघटना कृती समितीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता महापालिका प्रवेशद्वारासमोर एकत्र आले. त्यानंतर सुमारे अर्धा तास निदर्शने केली. कृती समितीने याबाबत आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यांनी संबंधितांवर गुन्हा नोंद करण्याबाबत प्रशासनाकडून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासन दिलं. आंदोलनात कृती समितीचे अध्यक्ष के के कांबळे, कार्याध्यक्ष शिवाजी जगताप, सचिव हरी माळी, संजय शेट्टे, धनंजय पळसुले, शीतल पाटील, सुनील बेलेकर, राजू शेलार, सुजाता दाभोळे, दिनेश नगरकर, गणेश शिंदे, प्रशांत आर्गे, नितीन बनगे, सदाशिव जाधव, संभाजी काटकर, संजय कांबळे, अविनाश मोरे, आकाश माने, राहुल पोटे, मिलिंद वेद पाठक आदी सहभागी झाले होते.